मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ज्या लढती राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेत आहेत त्यातील एक लढत ही kolhapur loksabha मतदारसंघातील होत आहे. येथे कोल्हापूरच्या राजघराण्याचे प्रमुख shahu maharaj छत्रपती आणि शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान sanjay mandlik हे आमने सामने आले आहेत. दोन्ही नेत्यांनी उमेदवारी अर्जाची प्रक्रिया पूर्ण करून प्रचाराला सुरुवात केली आहे. एकीकडे shahu maharaj यांच्यासाठी युवराज संभाजीराजे छत्रपती, काँग्रेसचे आमदार satej patil हे आघाडीवर राहून प्रचार करत आहेत. तर प्रतिस्पर्धी sanjay mandlik यांची मदार ही शिवसेना शिंदे गटाबरोबरच भाजपा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर असणार आहे. नेहमीच गटतट आणि एकमेकांच्या जिरवाजिरवीच्या खेळींवर चालणाऱ्या कोल्हापूरमध्ये यावेळची परिस्थिती मात्र वेगळी आहे. महाविकास आघाडीने येथे कोल्हापूरकरांच्या मनात आदराचं स्थान असलेल्या shahu maharaj छत्रपती यांना उमेदवारी देऊन आघाडी घेतली आहे. तर महायुतीमध्ये उमेदवारीवरून बराच काळ खल झाल्यानंतर उमेदवारीची माळ पुन्हा एकदा मंडलिक यांच्या गळ्यात घालण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये सध्या कुणाची हवा आहे? shahu maharaj छत्रपती महाविकास आघाडीला कोल्हापूरचा लोकसभेचा गड जिंकून देण्यात यशस्वी ठरणार का, याबाबत उत्सुकता आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोल्हापूरमधील विविध राजकीय आणि सामाजिक समीकरणांमुळे shahu maharaj छत्रपती यांचं पारडं जड दिसत आहे. त्यात शाहू महाराजांच्या विजयात निर्णायक ठरू शकतील अशी काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे आहेत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. कोल्हापूरमधील लोकसभा निवडणुकांचा इतिहास पाहिल्यास येथे छत्रपतींच्या राजघराण्यातील सदस्य आणि मंडलिक कुटुंबातील व्यक्ती यांच्यात दुसऱ्यांदा लढत होत आहे. याआधी 2009च्या लोकसभा निवडणुकांवेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेले युवराज संभाजीराजे छत्रपती आणि अपक्ष लढणारे सदाशिवराव मंडलिक हे आमने सामने आले होते. लोकसभा निवडणुकीत सलग 3 वेळा विजय मिळवणाऱ्या सदाशिव मंडलिक यांना 2009मध्ये sharad pawar यांनी उमेदवारी नाकारली होती. त्यानंतर ते अपक्ष उमेदवार म्हणून आखाड्यात उतरले होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत सदाशिवराव मंडलिक यांनी संभाजीराजे यांचा 44,800 मतांनी पराभव केला होता. तर यावेळच्या निवडणुकीत सदाशिवराव मंडलिक यांचे पुत्र sanjay mandlik आणि संभाजीराजेंचे वडील shahu maharaj छत्रपती हे रिंगणात आहेत. त्यामुळे तेव्हा झालेल्या मुलाच्या पराभवाची परतफेड करण्याची संधी shahu maharaj यांच्याकडे आहे. तर कोल्हापूरमधील लोकसभेच्या आखाड्यात shahu maharaj छत्रपती हे sanjay mandlik यांना सहज धोबीपछाड देऊ शकतात. याचं पहिलं कारण म्हणजे छत्रपती राजघराण्यांचं कोल्हापूरकरांच्या मनात असलेलं स्थान हे होय. कोल्हापूरच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या कोल्हापूरच्या राजघराण्याचं स्थान हे अनन्यसाधारण आणि महत्त्वपूर्ण आहे. या राजघराण्यानं कोल्हापूरच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. राजर्षी shahu maharaj यांनी तर त्यांच्या सुधारणावादी विचारांनी कोल्हापूरमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलं होतं. त्यामुळं राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून कोल्हापूरला पुरोगामी आणि प्रगतशील विचारांचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळं कोल्हापूरचं राजघराणं हे कोल्हापूरमधील नागरिकांसाठी आस्थेचा विषय आहे. सध्याचे राजघराण्याचे प्रमुख shahu maharaj छत्रपती हेही विविध मुद्द्यांवरून नेहमीच परखड भूमिका घेत असतात. त्यामुळे कोल्हापूरमधील विविध राजकीय पक्ष आणि संघटनांमधील पुरोगामी विचारांची मंडळी ही कोल्हापूरच्या राजघराण्याचा आदर करते. आता shahu maharaj छत्रपती यांना उमेदवारी जाहीर झाल्यानं या मंडळींकडून त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळेल असं चित्र आहे. तसंच युवराज संभाजीराजे छत्रपती हे सुद्धा जनतेसोबत सातत्यानं संपर्कात असतात, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात.
shahu maharaj छत्रपतींना उमेदवारी निश्चित झाल्यानंतर संभाजीराजेंनी गावोगावी जाऊन प्रचाराला सुरुवात केली होती. वैयक्तिक पातळीवर होत असलेल्या भेटीगाठींमुळे सद्यस्थितीत shahu maharaj छत्रपती यांनी सध्या तरी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. kolhapur loksabha मतदारसंघामध्ये shahu maharaj छत्रपती यांचं पारडं जड असण्यामागचं कारण म्हणजे या मतदारसंघात असलेली महाविकास आघाडीची ताकद हे होय. kolhapur loksabha मतदारसंघाचा आढावा घेतल्यास येथील 6 पैकी 3 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. 2 ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, तर एका मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. कागदावर येथे महाविकास आघाडी आणि महायुती यांचं बलाबल समसमान दिसत असलं तरी येथे काँग्रेस बऱ्यापैकी शक्तिशाली आहे. कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील, PN Patil Sadolikar आणि जयश्री जाधव हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत. तसंच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं बळही काँग्रेसकडे बऱ्यापैकी आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या पॅटर्नचा विचार केल्यास त्यावेळी kolhapur loksabha मतदारसंघातून काँग्रेसला 3,66,831 एवढं मतदान झालं होतं, तर तेव्हाच्या अखंड शिवसेनेला 3,83,621 आणि तेव्हाच्या अखंड राष्ट्रवादी काँग्रेसला 2,59,445 एवढं मतदान झालं होतं. अपक्षांनाही 2,08,000 एवढी लक्षणीय मतं मिळाली होती, तर भाजपाला अवघी 97,394 मतं मिळाली होती. यावेळी काँग्रेसला ठाकरे गट आणि sharad pawar गट यांची साथ असल्यानं येथील या दोन्ही पक्षांमधील मतांचा मोठा वाटा काँग्रेसचे उमेदवार shahu maharaj छत्रपती यांच्या बाजूने वळू शकतो. त्यामुळे विजयाच्या दिशेने आगेकूच करणं shahu maharaj छत्रपती यांच्यासाठी काही प्रमाणात सोपं राहण्याची शक्यता आहे. तर तिसरा मुद्दा म्हणजे कोल्हापुरातला satej patil फॅक्टर. राज्यातील महाविकास आघाडीला विविध ठिकाणी स्थानिक पातळीवरील प्रभावी नेत्यांची वानवा जाणवत असताना कोल्हापूरमध्ये मात्र महाविकास आघाडीकडे satej patil यांच्या रूपात एक खंबीर नेतृत्व आहे. satej patil यांनी कोल्हापुराच्या राजकारणावर मागच्या काही वर्षांपासून बऱ्यापैकी पकड निर्माण केली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत sanjay mandlik यांनी dhananjay mahadik यांचा पराभव करत तब्बल 2,70,568 एवढ्या मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. मात्र त्यावेळी मंडलिक यांना मिळालेल्या मताधिक्यामध्ये satej patil गटाने केलेली मदत निर्णायक ठरल्याचे बोलले गेले होते. आमचं ठरले म्हणत satej patil गटाने कोल्हापुरात तेव्हाचे विद्यमान खासदार dhananjay mahadik यांचा कार्यक्रम केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत satej patil यांनी आपली ताकद दाखवताना येथून काँग्रेसचे 3 आमदार निवडून आणले होते. आताही shahu maharaj छत्रपती यांचं नाव लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुढे आणण्यामागं satej patil यांचीच रणनीती होती. shahu maharaj छत्रपतींचं नाव उमेदवार म्हणून समोर आल्यानं त्याला महाविकास आघाडीकडून फारसा कोणी विरोध केला नाही. तसंच मविआला निवडणुकीच्या सुरुवातीलाच आघाडी मिळाली. तसंच कोल्हापूरमध्ये shahu maharaj छत्रपती यांचं पारडं जड करणारी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे येथील प्रतिस्पर्धी महायुतीमध्ये असलेला कमालीचा विस्कळीतपणा. एकीकडे महाविकास आघाडीनं shahu maharaj छत्रपती यांना उमेदवारी देण्याचे निश्चित करून तशी तयारी सुरू केली. मात्र महायुतीमध्ये कोल्हापूरमधून कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत सुरुवातीपासूनच गोंधळ होता. सर्वेमधून विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्या विरोधात प्रतिकूल प्रतिक्रिया आल्याचे सांगत त्यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार लटकवण्यात आली. दुसरीकडे ही जागा भाजपा आपल्याकडे घेणार तसंच येथून समरजित सिंह घाटगे यांना उमेदवारी देणार असेही बोलले गेले. मात्र बराच खल केल्यानंतर अखेर sanjay mandlik यांनाच पुन्हा उमेदवारी दिली गेली.
मात्र मधल्या काळात निर्माण केलेल्या संभ्रमामुळे येथील लढाईत महायुती पिछाडीवर पडली. त्यामधून महायुतीचे उमेदवार आणि नेत्यांना अद्याप सावरता आलेलं नाहीये. त्यामुळं कोल्हापूरमध्ये यावेळी shahu maharaj छत्रपती हेच बाजी मारणार असं चित्र आहे. आता कोल्हापूरमध्ये shahu maharaj छत्रपती यांच्यासाठी विजय एवढा सहज सोपा असेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला अवश्य कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.